तळोदा ते धडगाव दरम्यान बोगद्यातून होणार रस्ते वाहतूक. नंदुरबार प्रतिनिधी. सातपुड्याच्या दुर्गम भागातील धडगाव शहराला नंदुरबार जिल्ह्यासोबत जोडण्यासाठी डोंगरातून बोगदा तयार करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. यंदाच्या पावसाळी अधिवेशनात आमदार आमशा पाडवी यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित करून धडगाव ते तळोदा दरम्यान रस्ते वाहतुकीसाठी बोगदा निर्मिती करण्याची लक्षवेधी मांडली होती. या लक्षवेधीनंतर शासनाकडून बोगदा निर्मितीच्या शक्यता पडताळणीचे कामकाज सुरू झाले आहे. बोगदा झाल्यास तळोदा ते धडगावचे अंतर अकरा किलोमीटरने कमी होणार आहे. सातपुड्यात रस्त्याअभावी येथील विकासावर परिणाम होत आहे. यामुळे लोकप्रतिनिधींकडून शासनाकडे पर्याय निर्मिती करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. या पर्यायाअंती अलवाण तालुका तळोदा ते बिजरी तालुका धडगाव असा बोगदा निर्माण करण्याची मागणी पुढे आली आहे. यामुळे या ठिकाणी बोगदा तयार करून रस्ता निर्मितीचा प्रस्ताव आमदारांकडून देण्यात आला होता. हा प्रस्ताव आमदार आमशा पाडवी यांनी विधानसभेत प्रश्नार्थक रूपात सादर केल्याने शासनाकडून बोगदा तयार करण्यास हरकत नसल्याचे सांगून संमती दर्शवली आहे. यामुळे येत्या काळात बोगदा निर्मितीच्या कामाला हिरवी झेंडी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व बोगद्याचे डीपीआरमध्ये होईल तरतूद. राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी विधानसभेत उपस्थित झालेल्या प्रश्नाला उत्तर देताना बोगदा निर्माण होऊ शकतो, असे उत्तर दिले होते. यानंतर आता सार्वजनिक बांधकाम विभागाला बोगद्यासंदर्भातील डीपीआरची प्रतीक्षा आहे. यानुसार निधी मंजूर होऊन पुढे सर्वेक्षणाचे कामही सुरू होईल. राज्य शासनाकडून सध्यातरी या विषयावर सकारात्मक प्रतिसाद असून मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत याबाबतचा निकाल लागण्याची चिन्ह आहेत. बोगद्यातून होणारी रस्ते वाहतूक. समस्या अलवानची अन मार्ग धडगावचा. तळोद्यापासून वीस किलोमीटर अंतरावरच्या अलवान गावापासून पुढे धडगाव तालुका असला तरी तेथवर जाण्यासाठी कोणताही रस्ता नसल्याने दोन तालुक्यांच्या मधोमध अडलेल्या अलवान आणि लगतच्या पाड्यावरच्या नागरिकांचे सुविधा मिळण्यासाठी मोठी आबाळ होते.
येथील ग्रामस्थ शासकीय कार्यालयाचे सातत्याने उंबरठे झिजवत आहेत. धडगावपासून पंधरा किलोमीटर अंतरावरच्या या गावाला डोंगरांनी वेढल्याने ग्रामस्थांना तळोद्यापर्यंत येण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागतो. अलवान ते खर्डी आणि राणीपूर असा प्रवास करत दहा किलोमीटर अंतरावर तळोदा शहरापर्यंत अलवान ग्रामस्थांना पोहोचावे लागते. यामुळे या ठिकाणी तळोदा येथून धडगावसाठी रस्ते निर्मिती करण्याची मागणी होती. यामुळे गावातून वाहतूक सुरू होऊन गाव विकासाच्या मार्गावर येईल. परंतु पुढे रस्ता शक्य नसल्याने धडगावच्या आमदारांनी थेट बोगद्याची निर्मितीची मागणी केल्याने अलवान गावाला नवा मार्ग सापडला आहे. बोगदा झाल्यास अकरा किलोमीटर अंतर कमी होणार. धडगाव ते तळोदा हे अंतर चांदसावली धडगाव ते तळोदा हे अंतर चांदसावली घाटातून चव्वेचाळीस किलोमीटर आहे. तर तळोदा प्रतापपूर राणीपूर मार्गाने अलवण व पुढे बिजरीपर्यंत हे अंतर थेट तेहतीस किलोमीटर एवढे आहे. अलवण ते बिजरी असा चार ते पाच किलोमीटरचा बोगदा व जोडरस्ता झाल्यास धडगाव ते तळोदा हे अंतर थेट अकरा किलोमीटरने कमी होऊन तेहतीस किलोमीटरवर येणार आहे. अलवण गावाच्या उत्तर पूर्व भागाकडून काढलेला बोगदा थेट बिजरी आश्रमशाळेजवळ निघू शकेल. अलवान गावापासून तयार होऊ शकणारा बोगदा चांदसावली घाटाला पर्याय ठरणार आहे.